रात्रीच्या जेवणाला झटपट बनणारा आणि पोटभरीचा असा पदार्थ आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच भागात याला वेगवेगळे नावं आहेत, पण आमच्याकडे आम्ही याला वरणफळं म्हणतो. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकतात गरम गरम वरणफळं आपली तयार झालेली आहे. अतिशय दाटसर याचं वरण आहे आणि खायला खूप छान लागतं. वरून चमचाभर साजूक तूप घातलं की खायची मजा आणखी वाढते. याबरोबर तुम्ही पापडही तोंडी लावू शकता. तर यासाठी लागणारं साहित्य तर रोजचं घरात अवेलेबल आहे. अगदी दहा मिनिटात हे वरणफळं तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी सुचिता, मराठी जेवणमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वरणफळासाठी लागणारं वरण जे आहे ते आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे डाळ घेतली आहे मी, एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि छोटी एक वाटी आपण इथे मुगाची डाळ घेतली आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे, त्यातला चिरून आपण वरणामध्ये घालणार आहोत. मुगाची डाळ घातल्यामुळे काय होतं की वरण छान मिळून येतं, एकसंध होतं. आता या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कुकरला शिजायला लावायच्या आहेत. कुकरला लावण्या अगोदर दहा मिनिटं तुम्ही पाण्यातही या भिजवून ठेवू शकता की जेणेकरून वरण लवकर शिजेल. तर इथे आपण डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कुकरमध्येही घालणार आहोत. तीन ते चार शिट्ट्या याला काढून घ्यायच्या. वरण छान मऊ शिजू द्यायचं आहे आणि यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घालणार आहोत आणि जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घालायचं आहे. कुकर आपल्याला बाजूला गॅसवर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण कण कणिक भिजायला घेणार आहोत. तर हव आवश्यकतेनुसार मी यामध्ये पाणी घातलं आहे. झाकण लावून कुकर मी गॅसवर ठेवत आहे. त्यानंतर मी इथे दोन ते तीन वाट्या कणिक घेतले आहे. कणकेचं प्रमाण साधारण आपल्याला किती पोळ्या यामध्ये लाटून घालायच्या आहेत त्यानुसार ठरवायचं. आपल्याला रोजचा पोळ्यांचा अंदाज असतोच, त्यानुसार आपण कणिक घ्यायची आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडासा ओवा यामध्ये असा हातावर चोळून घालायचा आहे. काय होतं की वरणफळं हे पचायला थोडेसे जड जातात, कारण हे उकडीचं अन्न आहे आणि ओवा घातल्यामुळे काय होतं की पचायला ते हलकं होतं. तर यामध्ये थोडीशी हळद घातली आहे. एक चमचाभर आपण तेल घातलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची घट्टसर अशी कणिक आपल्याला भिजून ठेवायची आहे. तुम्ही यामध्येच एक चमचा बेसन पीठ देखील घालू शकता, त्याने देखील वरणफळाची चव छान येते. तर इथे मी बेसन न घालताच फक्त कणकेचेच बनवणार आहे. आता ही कणिक मी भिजवून ठेवली आहे. इकडे आपल्याला वरणाला फोडणी द्यायची आहे. वरण छान शिजलेलं आहे. दोन पळ्या मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. छान तडतडू द्यायचे आहेत. यामध्ये आपण भरपूर असा लसूण घालणार आहोत. फ्लेवर छान येतो, त्यामुळे लसूण यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही ते पाहिलं आहे की मी भरपूर असा कढीपत्ता घातला आहे. यामुळे काय होतं, वरणफळाला छान रंग देखील येतो आणि त्याचा फ्लेवर छान वरणफळामध्ये उतरतो. तर यामध्ये आपण हिंगही घालायचा आहे की जो पचायला हलका असतो, खाल्लेलं अन्न लवकर पचतं, त्यामुळे हिंग आपण यामध्ये घातला आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे.
आणि आपण शिजायला घातलेलं वरण छान हटून घ्यायचं आहे आणि यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता टोमॅटोही यामध्ये छान एकसारखा शिजलेला आहे. थोडासा तोही मॅश करून घ्यायचा आणि वरणामध्ये घालायचा आहे. तुम्ही डायरेक्ट वरणात टोमॅटोही चिरून घालू शकता, पण डाळीबरोबर शिजलेला टोमॅटो छान मिक्स होतो आणि आंबट गोड असं आपलं वरण तयार होतं. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे. आवडत असेल तर थोडीशी साखर घालायची, छान त्याचा फ्लेवर येतो. आणि यामध्ये चटपटीत बनवण्यासाठी इथे मी दीड चमचा चाट मसाला घातला आहे. तुम्ही घात घालत नसाल तर एकदा घालून पहा, छान वरणफळ खूप चटपटीत होतात. जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही तिखट घालू शकता किंवा हिरव्या मिरच्याची फोडणी घालतानाच त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालू शकता. तर कणिकही आपली छान भिजलेली आहे. हाताने थोडीशी एकसारखी करून घ्यायची, तेलाचा हात लावायचा आणि पोळपाटावर ही मऊ करून घ्यायची आहे. आणि याला आपल्याला पोळ्या करण्यासाठी छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. कणिक मऊ झाले की साधारण याचे तीन ते चार बॉल मी करून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये त्याच्या आपण पोळ्या लाटणार आहोत. पोळ्या शक्यतो पातळसर अशा लाटायच्या आहेत की जेणेकरून ते शिजल्यानंतर जास्त गचगच होणार नाही, कारण जी पोळी आपण यामध्ये घालणार आहोत ती पोळी वरणामध्ये घातल्यानंतर ती शिजते आणि तिचा आकार वाढतो. आणि जर पोळी जाड असेल आणि ती वरणामध्ये घातली तर ती आणखी जाड होते, खायला खूप गचगच लागते. त्यामुळे शक्यतो पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी आपण जसे चपातीसाठी किंवा पोळीसाठी घडीची पोळी बनवतो त्या प्रकारे पोळी बनवली आहे. याने काय होतं, वरणफळं छान मऊ होतात. काही लोक बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट कणकेचाही घडी न करता डायरेक्ट पोळी बनवतात, तेही चालतं, पण अशा प्रकारे केल्यानंतर ते वरणफळं जरा मऊ होतात. तर इथे मी ही पोळी लाटून घेतली आहे. आता आपल्याला ज्या शेपमध्ये हवे आहेत त्या शेपमध्ये आपण कापून घेणार आहोत. बरेच लोक वाटीने देखील याचे गोल गोल असे तुकडे करून घेतात. बरेच लोक याला chakulya देखील म्हणतात. तर आमच्याकडे वरणफळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशा प्रकारे आपण ह्याचे कट लावून घेतलेले आहेत आणि तुकडे केले आहेत. तर गॅसवर मी वरण जे आहे ते कमी आच करून उकळत ठेवलेलं आहे. थंड वरणामध्ये हे वरणफळं घालायचे नाहीत, नाहीतर त्याचा गोळा होईल. वरण हे उकळतच पाहिजे, गरमच पाहिजे आणि त्यामध्येच आपल्याला हे वरणफळं घालायचे आहेत. जर थंड वरण वरणामध्ये तुम्ही जर ही कणकेचे तुकडे घातले तर त्याचा अक्षरशः गोळा होईल आणि ते शिजणार देखील नाही, खाता तर येणारच नाही. त्यामुळे वरण उकळतं असेल तेव्हाच आपल्याला यामध्ये हे कणकेचे तुकडे घालायचे आहेत आणि हे शिजायला ठेवायचे आहेत. मी उरलेल्या पोळ्यांचे देखील अशा प्रकारे पोळ्या लाटून त्याचे तुकडे करून घेत आहे आणि साधारण चार पोळ्या मी इथे लाटून यामध्ये घातलेल्या आहेत. आता मंद आचेवर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे छान दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. शिजल्यानंतर हे वरणफळं तरंगून वर येतात तेव्हा समजायचं की वरणफळं शिजले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, वरणफळं जे आहेत आपले ते वर तरंगत आहे, त्याचा अर्थ हे मस्त शिजलेले आहेत. कोथिंबीर घातल्यामुळे छान सुवास देखील लागलेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहेत. गरमागरम असे वरणफळं, chakulya, माणिक पैंजणं तुमच्याकडे जे म्हणत असतील ते तुम्ही याला म्हणू शकता. खायला खूप छान लागतात, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात. रात्रीच्या जेवणाला नक्की बनवा आणि आपल्या वेळ तर वाचेलच, पण खायला एक नवीन छान पदार्थही मिळेल. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा की जेणेकरून त्यांना ही छानशी रेसिपी ट्राय करता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.